नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. संवेदना प्रतिष्ठान महिला ग्रुपच्या वतीने बौद्ध वधू वर परिचय मेळावा संपन्न. मेळाव्याला राज्यभरातून उत्तम प्रतिसाद. सविस्तर वृत्त बुलढाणा. गेल्या 5 वर्षापासून संवेदना प्रतिष्ठानच्या वतीने जिल्ह्यातील विविध तालुक्यातील बौद्ध वधूवर परिचय मेळावे घेण्यात आले आहेत. या परिचय मेळाव्यातून असंख्य वधूवर यांचे विवाहसुद्धा पार पडले आहेत. यावर्षीसुद्धा त्यागमूर्ती माता रमाबाई यांच्या जयंतीचे औचित्य साधून संवेदना प्रतिष्ठान महिला ग्रुपच्या वतीने बुलढाण्यातील सामाजिक न्याय भवन येथे बौद्ध समाजातील वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचे अध्यक्ष पत्रकार श्री संजय जाधव हे होते, तर उद्घाटक रजनीताई क्षीरसागर, सौ लता जाधव, सौ तेजकला कंकाळ, सविता मोरे, सुशीला आराख ह्या होत्या. या मेळाव्याला राज्यभरातून असंख्य वधूवर व त्यांचे पालकवर्ग उपस्थित झाले होते. सर्व वधूवर यांनी आपल्या सविस्तर परिचय दिला, तर काहींनी याच मेळाव्यात आपापला जोडीदार निवडून पुढील कार्यसुद्धा पाडण्यास सुरुवात केली आहे. आजकाल स्पर्धेच्या युगात मुलामुलींचे वय वाढत चालले आहे, त्यामुळे त्यांची विवाह सोहळे वेळेवर व्हावेत या उद्देशाने हा बौद्ध समाजातील वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला. उद्घाटनीय प्रसंगी रजनीताई क्षीरसागर, तेजकला कंकाळ व मोरेताई यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. तर असे वधूवर परिचय मेळावे का घेण्यात येत आहे, पूर्वी का घेतले जात नव्हते, आजची परिस्थिती का बदलली, यावर सविस्तर प्रकाश कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजय जाधव यांनी टाकले आहे. तसेच प्रास्ताविक नंदकिशोर यांनी केले, तर मेळाव्याचे उत्कृष्ट संचालन मनोहर मोरे यांनी केले. तर मेळाव्याचे यशस्वीतेसाठी संवेदना प्रतिष्ठानचे सदस्य लक्ष्मण कंकाळ, चंद्रकांत आराख, प्रभाकर गवई, कैलाश मोरे, राजाराम गवई, प्रकाश जाधव, कुमार क्षीरसागर, वसंत सरदार, प्रशांत इंगळे, विलास बनसोड, भीमराव इंगळे, माणिकराव गवई यांच्यासह प्रतिष्ठानचे सर्व सदस्यांनी प्रयत्न केले आहेत.